चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक ऊसाचा प्लॉट दाखवतो. अवघ्या फक्त दीड महिन्याचा ऊस आहे. कशा पद्धतीनं लावण केलेली आहे, कसा ऊस आलेला आहे आपण पाहूया. चला तर मित्रांनो, ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो. तर हा ऊस बघा मित्रांनो, दीड महिन्याची लावण आहे मित्रांनो, फक्त ओनली वन. अशा पद्धतीनं फुटवा केलेला आहे. तर हे बेन आहे 86032 ही बेन आहे. तर हा ऊसाचा प्लॉट आहे मित्रांनो, 1.5 एकरचा. आता ह्या ऊसामध्ये शेपू लावलेली आहे मित्रांनो. शेपू ऊसामध्ये शेपू लावल्यानंतर ऊसाला काहीच इफेक्ट होत नाही. बघा, मी दाखवतो तुम्हाला मित्रांनो कॅमेऱ्यामधून. आता सध्या हा ऊस 2.5 फुटाचा ऊस आहे उंचीला पाल्यासहित. तर इकडं कोथिंबीर पण लावलेली आहे. कोथिंबीर दाखवतो तुम्हाला. हो का, कोथिंबीर बघा मित्रांनो, हिरवीगार कोथिंबीर. तर मित्रांनो, कोथिंबीर 3 सरे आहेत. तर ऊसामध्ये असं आंतरपीक घेऊ शकतो आपण मित्रांनो. तर मित्रांनो, शेपची भाजी झाली, कोथिंबीर झाली. आता इथं बघा मटकी पण लावलेली आहे. मटकीमुळं काय होतं, ऊस असं मध्ये मध्ये येत नाही, त्याच्यामुळं मटकी लावू नका. तर ऊस चांगला आलेला आहे. सध्या पाऊस चालू आहे, तुम्हाला व्हिडिओमधून दिसत असेल. तर मित्रांनो, चला आपण मूग बघूया. आता पाऊस सुरू आहे वरून. अर्ध्या एकरचा प्लॉट आहे मुगाचा. आता मुगाला सध्या फूल सुटलेलं आहे. तुम्हाला फूल दाखवतो. तर बघा, अर्ध्या एकरमध्ये किती मूग निघतो हे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. लाईक आणि सबस्क्राईब करा.